नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर चला, काल काय मी हे पण घेतला नाही, ब्लॉग पण घेतला नाही.
क्यों, किस लिए, कैसे, ऐसे नहीं हो सकता।
आणि आज कोमल पण येणार आहे, म्हणजे इकडे नाही येईल ती, पण आज दुबईवरून येईल.
हा, आज आली ती एअरपोर्टला.
अच्छा.
तो काय बोलतो माहिती का, आजकाल मीच तुझे ब्लॉग काढतो.
हा.
रोज काल मी वोटिंगला गेले, हे बघा वोटिंग केली, मला बोलतो की मला काय नाही हे केलं, त्याला लावलं असं पण लागत नाही.
मग
मी त्याला सांगितलं, दादा तू ना 18 वर्षाचा झाला का मग तू करायचं वोटिंग. हा?
<laughs>
आणि दादा तू माहीला आता कसं खेळ, माही तुझा मोठा भाऊ आहे का लहान भाऊ?
लहान भाऊ.
लहान भाऊ आहे.
आई तुझे तिथे तुले मी.
तूच केस तोडतो दादा माझे, नको तोडू ना
आई
त्याच्या हातात आले.
आई ओली लाले झाले तुझे तिथे.
सोनारे. अरे लय लहान झाले दादा, आधीच 3-4 राहिले तर तू पण त्याच्यातले तोडतो का रे दादा, 2-3 केशातले आधीच. हा सोन्या, केशच नाही राहिले मला आईला. आणि मग तुम्ही ना अरे बाबरे,
आई आई कटिंग कली बाली.
तुझी कुठे, तुझी भारीच होती बाबा सगळं.
आई आई उली म्हणून
या बाबरे बापरे बापरे, या या बाईची झोपला का माझ्या माही?
उडी नको मारू, उडी नको, पाहायला लागून.
झोपला नाही?
नाही उगले डोले.
झोपला? उगले आहे तुले नाही आलेला नाही.
तो पाय, तो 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 पाय, ते पाय तुर
थांब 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 थांब.
ए माई माझं मी खायचं ते लेलो.
नाही मामा, कुरकुर करू नका.
तो पाय बोलतो
ए उचलून आता तो
नाही नाही, तुला उचलता नाही.
तुला नाही उचलता येत,
तू ते मा जोर जोर दे.
तुला नाही उचलता येत
माझ्याजवळ दे म्हणतो तो.
तुला नाही
ना पिल्लू.
अरे अरे उचलते ते.
उचलता येत रे मामाला माझ्या.
अरे थांब ना मग 2 मिनिटं थांब ना.
दादा तुला नाही उचलता येत.
अरे गाली मी.
तुझ्या मांडीवर देऊ का? थांबा 2 मिनिटं, तुझ्या मांडीवर देते मी, झाकून घेते मामाला माझ्या. अरे बापरे, बस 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 बस, सोना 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 लागलं.
अरे डागला मला.
थांब थांब थांब, मी सरळ देते असं बस.
कोणी
काय लागलं?
थांब, दादांना नख मारलं,
अरे कोकणी म्हणा मला.
त्याने नाही मारलं.
कोक्याने मारा म्हणतो, कोक्याने मारे.
कोकण हात मारला. थांब थांब थांब, सावकाश सावकाश सावकाश. आ घे आता एक पप्पा. बस झाली.
अरे कोक्यानेच घेतली तुझी पप्पा. <laughs>
ए मामा ए नाही
ए तुझी पप्पा घेतली तुझी.
कोकोना घेतली बा तुझी पप्पा, लय मोठी.
ए
काळजी घ्या मामा, माझ्या बाईची काळजी घ्या सोना.
हा.
दोघं पण एकमेकाची काळजी घ्या मामा. मला ऑफिसला जायचंय, पण आता मला काहीच कळत नाही की माझं एवढं कंबर, हात, पाय, ही मान पूर्ण हे शोल्डर वगैरे एवढं दुखतंय, का थंडीमुळे दुखतंय का कशामुळे दुखतंय मला माहिती नाही. पण पाय मांड्या असं खाली शिड्यावरून कशी उतरू मलाच काही कळत नाही. आता आता एखादी टॅबलेट खावाच लागेल मला. तर आता काय करू काय माहिती, जेवढे हातपाय दुखतात ना. पण आता त्याने एक प्रोडक्ट मागितलेला आहे विशालनी, पण आता त्याने मला गोळ्या खायला मना केलंय, कारण तो बोललाय आता गोळ्या खायच्या नाही. आणि पप्पाचं काय चाललंय,
पण गोळी घे आणि चल लवकर आपण जाऊन येऊ.
गोळी घेऊन चालू लगेच.
गोळी घे आणि जाऊन येऊन नंतर मग ते काय आणलेलं ते बघ त्याच्यावर हे करू.
हा असं थोडं आहे, मग गोळी खाल्ल्याचा काय फायदा मग माझा? अखेर गोळी खाल्ले तर मला गोळी नाही खायला सांगितली त्याने. तर आता बघते काय तर.
तर एक काम करते, विशाललाच बोलते, तू प्रोडक्ट मागितलेस ना तर माझी मसाज करून दाखव. हा, त्यालाच सांगते, तेव्हा मग मी बाहेर येते.
हा हा तर हा
तर मम्मीची खूप पाठ दुखत होती, त्याच्यामुळे मी ऑर्डर केलंय आगारोचं हँड मसाजर. आता मी ते तुम्हाला ओपन करून दाखवतो. तर बघा याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे मी तुम्हाला दाखवतो. सर्वात पहिले तर दिलं एक वॉरंटी कार्ड, याला 1 वर्षाची वॉरंटी आहे, हे बघा. त्याच्यानंतर दिलेत आपल्याला हे 4 टाईपचे मसाज हेड्स, हे बघा. आणि त्याच्यानंतर आपलं हे मेन मशीन, याची वायर बघा किती लांब दिलेली आहे आणि याची बॉडी एकदम प्लास्टिकची आहे. इकडे दिले आपल्याला ऑन ऑफचं बटन आणि इकडे आपण कनेक्ट करू शकतो आपले हे हेड्स. जर तुमच्याही घरात कोणाला head pain, back pain, shoulder pain, thigh pain, calves pain होत असेल तर तुम्हाला हे प्रोडक्ट खूप कामात येणार आहे. आपण या प्रोडक्टने पूर्ण बॉडीची मसाज करू शकतो आणि आपल्याला पेन पासून सुटकारा भेटू शकतो या मशीनद्वारे. तर चला आपण अगोदर याला यूज करून बघूयात. तर तुम्हाला सर्वात अगोदर ह्या हेडची मी माहिती देऊन टाकतो. हे आहे थाईची मसाज हेड, दुसरा आहे हे वॅवी मसाज हेड आणि तिसरा आहे हे बॉल मसाज हेड. आणि हे एकदम सपाट असल्यामुळे हे फ्लॅट मसाज हेड. आणि सर्वात लास्ट हे प्रोटेक्टिव्ह मॅश कव्हर. आणि याची बॉडी दिलेली आहे ती प्लास्टिकची दिलेली आहे आणि हे खूप लाईट वेट आणि पोर्टेबल आहे, इझिली आपण हँडी यूज करू शकतो याला. तर चला आपण याच्याने मसाज करून बघूयात. पहिले तर आपण प्लग इन करून घेऊयात.
मोबाईल ठेवले तर असं
तर चला आपण हे पहिले हेड्स याला अटॅच करून घेऊयात. याला सिम्पली असं दाबायचं आहे आणि हे अटॅच होऊन जात आहे बघ. आणि याला रोटेट करायचं आहे आणि पॉवर ऑन करायचं आहे बघ. या बटनाने आपण स्पीड कमी किंवा जास्त करू शकतो आपल्या हिशोबाने. आपल्याला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं आपण स्पीड कमी जास्त करू शकतो. तर चला आपण पहिले मम्मीची मसाज करून बघूयात, तिला रिलीफ भेटतो की नाही. चल काय दुखतंय सांग लवकर पटकन.
हे काय हे दुखते बघ, खांदे पण आणि पाय पण, पायाचे
चल बस इथं. काय नाही, पहिले हात पाठीची कर, शोल्डर बॅक पूर्ण.
हा हे पूर्ण दुखते, हा हात पण.
आता हे सर्व अटॅच केलेलं आहे आणि आपण चालू करूयात. सांगा रिलीफ भेटतोय का?
हा हा हा,
सिम्पली आपल्याला असं टच करून ठेवायचंय.
खूप बरं वाटतंय रे. हा, पूर्ण हात पाय नसा नसा मोकळ्या होत चालल्यात.
आता गोळ्या घ्यायची जरूरत नाही तुला.
आता नको गोळ्या घेऊ.
हा हा.
बरोबर.
हा
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे हँडी असल्यामुळे आपण स्वतःची मसाज स्वतः करू शकतो, आपल्याला कोणाची सहारा घेण्याची गरज नाही. जसं की आता मम्मी स्वतःच्या हाताने स्वतः करणार. बघा, हे बघा, कोणाला कोणाची सहारा घेण्याची गरज नाही.
हा
बोल.
हा बराबर, खरंच. पैकी मेथी वगैरे मस्त मेथी बनवू उद्याला. आता
उद्या मेथी बनवले, भारी बनवलं का?
आई मला बेट पाहिजे, बेट.
लय भारी बनवू.
हा.
आई बेट पाहिजे.
आ ब्रेड नाही दादा, ब्रेड नाही.
ब्रेड.
तू काय आणलं? चिकन आणलं तुम्ही? हे पण चालू चिकन.
हा, चिकन आणले, मेथीची भाजी आणली, हे दुधी आणली.
आता दुधी चिकन मध्ये टाकू मस्तपैकी. कोथिंबीर भारी आणली आज, जरा बरं आणले तुम्ही. रोज तुमचे लय नाटकं असतात.
अगं मग आता ते आणली तशी आणली बाबा.
आई ताट देव ना.
आ ताट देऊ आणि जाऊ ताट घेऊन तिकडे कट करायला हवा तिला.
हा का ते करणार ना?
हा चल.
हा जा आता ते ते देते ना बोल.
मी घेऊ का?
हा
नाही.
हा जा मग आत्याकडे द्या. आतुकडं आतुकडं.
अरे तू तू कुठला आहे? तू तिकडे जातो.
मी तिकडे जाऊ.
लय भारी मेथी आणली हो मग.
हा का?
हा, thank you. हा
हा
काकली येते का? आता काकली.
हा, पाय बरं कशी आणली मी मेथी.
दुधी दुधी, काकडी नाही.
आता दुधाची काकली बनवा तू.
त्याला सोलायचं होतं ना बाई असं?
सोलायचं नाही, मग त्याच्यातलं सगळं हे जातं निघून.
असं आहे का?
तुझे खाऊ मग.
हा.
ये. आणि खरंच मला मेथी आवडली बरं, पण एकच जोडी आपल्या तिकडे एकच जोडी भेटते इकडे. हे बघा एवढल्या एवढल्या मेथी
पण एवढं एवढंच भेटतं ना तिकडे, काय करणार त्याला आता?
कितीची आणली हो?
ते 50 रुपयाचे आणले.
50 रुपयाच्या किती?
ते 5 देत होता, 10 रुपयाला एक आहे.
हा हा
पण मग मी त्याला म्हणलं 6 दे ना भाऊ.
हा 6 दिल्या.
मग 6 दिल्या, वरून ती कोथिंबीर फ्री दिली, मिरच्या फ्री दिल्यात.
अच्छा 50 मध्ये.
<laughs> हा हा
हा काय म्हणजे 4-5 एका भाजीच्या मिरच्या पण दिल्या तुम्हाला.
हा, एक भाजी मिरची.
बरं झालं बा, तुमचं लय काम भारी हो. शिमला मिरची टाकणार होती पण हा कालच टाकली होती, परवा परवा टाकली होती,
शिमला मिरची नको, शिमला मिरची बरोबर नाही. हा
अरे अजून ताट पाहिजे.
त्याच्यामुळं आता भारी बनवते मी. सूप देते थोडंसं बबलीला, कारण की तिला लय सर्दी झाली, खोकला झालाय.
दांड्या.
हा, सूप दे बाबा.
आणि दादाला पण देते, तिला सांगा दादाला 5. हा तेवढे हे झालं की झालं.
हा हळूच.
भेटू चिकन बनवता. तर सगळ्यात पहिलं आपण टाकलंय तेल मस्तपैकी.
हा,
त्याच्यानंतर आपण टाकणार कांदा, टमाटर.
कांदा कांदा.
हा थोडंसं तेल गरम होऊ द्या व्यवस्थित, त्याच्यानंतर टाकणार आहे मस्त.
अरे सर्व वाजल्यावर टाकायचं.
हा का नाही तर असं
हा तसं नाही मग ते कच्चा राहतो ना.
सर कसं वाजू द्यायचं,
सर वाजतो असा.
ठसकाच ठसका.
नाही.
अरे बापरे, किटून आणलं भाई.
हा अरे बापरे, सगळे काम करायला लागले बाबा, अख्खे काम.
लय काम करतो तो, तुला हुशार झालेला आहे.
Bye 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 bye, लयच काम करतोय बघा.
Bye bye bye, तिथं बस. हा
बघा दुधी मस्त कापून दिली बबली ना.
तुझा ड्रेस पण भारी दिसायला लागला बरं पण.
तर
हा
2-3 वर्षानंतर घातलंय मी, 2 वर्ष झालं असेल.
ते कोणाला देऊन टाकायचा.
नाही तर वापरायचा पण रोज.
आता द्यायला भरपूर दिलेत कामावालीला, पण पहिल्यावालीला ती गेली आता.
मला वाटलं तू कधीच घातलाच नाही.
2-3 वर्ष झाला घातला नाही. आता 3 जुना झालाय का हे केलता, ठेवला होता, आज असंच लक्ष गेलं घातला. बरं झालं, तुम्ही काय व्हायचं विषय भटकवतात माझ्या डोक्याला ताण.
अरे भटकवतात नाही, दिसतो तो तसा असं म्हणून.
मग हे बघा, सगळ्यात पहिला टाकला मी कांदा.
हा, कांदा चांगला फ्राय होऊ द्यायचा.
कांदा मस्त फ्राय होऊ द्यायचं. तिला थोडंसं सूप बी देईल ना बबलीला, लय हे खोकला.
हा,
तर बघा चिकन घेतलं धुवून पप्पानं, एक एक पीस सगळ्यात जास्त मेहनत धुवायला लागली.
मग आता त्याचे लय.
मला काय वाट, मी कधीच धुत नाही. तुम्हाला काही पण, मला काही पण बोला, मी फक्त चिकन आणि मटन धुत नाही, कारण की मी चिकन आणि मटन धुतलं तर मग मी खात नाही, असं आहे माझं.
हा,
त्याच्यामुळे मला धुवायला आवडतच नाही, काय माहिती मी असं.
बरं जाऊ दे. मी का तुला हळद टाकली, मीठ टाक.
हा हा, मीठ टाकते, हळद टाकली, मीठ टाकते, आता टाकते. अय्या बरं झालं साखर नाही टाकली.
<laughs>
मीठ टाकते.
हा,
त्याच्यातला चम्मच बी फेकला दादानी. दादा त्याच्यात पण चम्मच मध्ये पण हात घालतय, काय करू मी?
तो बारकाच होता ना चमचा.
कशा टाकले त्यानं सर्व, आताच खेळायला बाहेर काढला होता. जाऊ द्या, काहीतरी घेतलं बोलतोय. बघा थोडंसं मीठ चवीनुसार.
हा
आता मी टाकते चिकन भारी. हे बघा एकदम असं होऊ द्यायचं, हळद मीठ.
हा,
आता टाकायचं आपण चिकन धुतल्याला.
चिकन
हा, ठसका आला का काय हो? सर का काय?
सर्व आलं पाहिजे.
आणि भाकरीचं, भाकरीचं,
हा, भाकरीचं काय?
भाकरीचं काय?
भाकरीचं थपा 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 आवाज आला.
अच्छा,
<laughs>
थांबा थांबा, भाकरीचा आवाज आला तर भाकर भारी का?
हा, त्यालाच कला म्हणतात मग, नाहीतर नाही.
नाहीतर नाहीतर नाही. माझ्याकडून तर नाही, ताट माझ्याकडून जास्त हलत नाही.
असं.
आता मी तर चपात्या बनवल्यात, कारण की ना तुम्हाला सांगू का, मी भाकरीचं पीठ नव्हतं दळण, सकाळीच मी बोलले होते, दळण टाकलं नाही त्यांनी, म्हणून मी चपात्या बनवून ठेवल्या.
बरं झालं, जाऊ दे.
बघा एवढ्या चपात्या बनवल्या.
अरे भरपूर झालं ना त्या.
हा हा, आज मग चिकन संग चपाती काय नाही, कधी मध्ये असतं.
मग
आणि बाळाला मुगाची खिचडी बनवली, तर डब्यात काढून ठेवली मस्त दादासाठी मूगडाळ आणि तांदूळ, एक लसणाची काचोळी, 2 हिरवी मिरची.
हा, किटूला.
आता थोडंसं त्याला परत हे करायची, काढून ठेवलं याच्यात थोडं, हां थोडं अजून गरम आता केली ना, डब्यात काढून ठेवली हे करायला.
हा, थोडे फ्राय कर गरम.
आता चिकन खात नाही ना, त्याच्यामुळे मुगाच्या डाळीची खिचडी दादाला.
त्याला सूप सूप सर्दी झाली त्याला.
नाही पिणार तो, मला माहिती, तो लयच येड्यावानी करतो ना. पीस असते तर खाल्ली असती, पण आता फिश जाऊ उद्याला आणू. त्याच्यामुळे मी चिकन आणण्याचं बंद केलंय.
तू फिश खातो तू?
हा, चिकन आणायचंच बंद केलंय सध्याला, कारण की फिश खातो दादा. मग ते दोन दोन मला कंटाळा पण येतो ना बनवायचा, असं होतं.
हा.
आणि पप्पाला हेच लागते, चिकनच लागते, किट्टूला फिश लागते, असं झालंय ना त्याच्यामुळं.
मग काय करते आता ते नाही इलाज.
आता बघा मस्त आपण दुधी कट केली एवढी, पण आता मी काय एवढी टाकणार नाही हां, कारण की एवढी जास्त होती त्याच्यामुळं एवढी नाही.
जास्त होईल ते खरंच आहे ना, जास्त होईल.
हा, तेवढी कशाला हा.
उद्या दुसऱ्या भाजीत टाक, डाळ टाकून दुसरी भाजी हे करू आपण.
आता धुवून घेतलेली पहिले, नंतर मी हे पाणी हे झालं का सुक्कं, मग मी तुम्हाला दाखवते पद्धत माझी बनवण्याची.
हम्म.
सगळ्यात पहिले टाकला मी मसाला काढून ठेवला होता थोडासा, खोबरं, आलं आणि हे काय लसूण, हां त्याची पेस्ट.
लसूण अद्रक ते का?
आता हे मी त्याच कढईत हे केलंय म्हणून ते थोडंसं हे करा.
हा, नाही त्याकडे करतात ना, तसं काय नाही.
हां, मग आता इकडं हे करा ना, जाऊ द्या ना, काही नाही होत.
<laughs>
त्याच कढईत हे केलं. पण मला सगळ्यात पहिलं काय करायचं होतं, हे फ्राय करून घ्यायचं होतं, काय दुधी.
हा.
तर माझं आठवणच गेली ना.
आठवण गेली.
हा ना, माझं असंच होतंय माझं.
अरे वा. बरोबर.
हां, पण मला सगळ्यात पहिलं ते दुधी हे करायची होती ना फ्राय. आता ही काळी कढई नाही बरं, याची कढई कशाची, चिकनवर काढून ठेवले म्हणून, नाही तर म्हणता ना एवढी काळी कढई, काळी नाही.
मसाल्याची चिकन.
हे बघा, आता आपण याला फ्राय करून घेऊ दुधीला मस्तपैकी.
हा, थोडा मसाला घे. हा, मसाला ऍड कर त्याच्यात.
हा ना, घरचा मसाला थोडासा टाकते, तोपर्यंत चालली किट्टूची आणि मस्ती मस्तपैकी.
हा. मस्ती. <laughs> बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं.
थोडा टाकते मसाला. बस आज पहिल्यांदा बस बस, नाही तर लय तिखट तिखट खावा तिखट खावा असतं.
अगं मग आता
का बरं मी पहिल्या थोडासा टाकला माहिती आहे का?
पण मायापुरतं मी खातो, मी हे करून.
बाळामुळं बोलताय, बस झालं बरोबर आहे.
हा, बाळामुळे बोलतो आणि प्रिया.
आणि कोमल पण पोहोचली, कोमलचा फोन आलता, पोहोचली, बॉबी घ्यायला गेलेत तिला आणि बोलली मम्मी मी पोहोचले, आता मी येते.
हा,
तर मला सांगितलं बरं. आता थोडंसं थोडंसं वाफेवर राहू द्या.
त्यात पाणी टाक, थोडं पाणी टाक. अगं तसं जळण ते.
नाही हो, त्याला तेल सुटतं दुधीला, हे करत नाही ना, दुधीला तेल सुटतंय, त्याच्यामुळे मी तेल असं एवढंसं टाकलंय, अर्धी म्हणजे लयच थोडं टाकलंय का की दुधीला तेल सुटतंय, तुम्हाला माहिती आहे का?
मला नाही नाही, ते मला माहिती असतं तर मग मी स्वयंपाक बनवला असता ना.
हां, तुम्हाला माहिती असतं. आता हे चिकन मी त्याच्यात टाकणार आणि थोडंसं साधं बनवणार, साध्या पद्धतीचं, जास्त हे नाही, मसालेदार नाही.
<laughs> हा. हम्म.
आणि मस्त उद्याला मेथीची भाजी सकाळी.
मेथीची भाजी एक नंबरची बनवायची बरं का.
हा, एक नंबरच बनवते ना. बघा आता ही फ्राय झाली ना आपली दुधी, हे बघा तेल सुटतंय, मी बोलले ना तेल सुटतंय बघा.
हा.
हा, त्याच्यामुळे तेलच नाही टाकायचं, थोडंसं टाकलं तर मस्त.
हा, थोडं थोडं नॉर्मल आलं ते थोडं.
हा, आता बघा चिकनला भरपूर सुटणार आता.
हा.
हे बघा आता आपण चिकन त्याच्यामध्ये ॲड करणार, तर मस्तपैकी भाजी बनणार आहे.
हा, त्यात पाणी टाका.
पाण्यावलेच आहे. थोडंसं पहिला शिजू द्या, पहा तुम्ही, नंतर मला पाणी टाकायला बोला.
पाण्याने
त्याचंच पाणी त्याला सुटणार.
कमी गॅस केला. हा, त्यामुळेच म्हणतो तू.
हा, त्याचंच पाणी त्याला सुटणार कमी गॅसवर, त्याचंच पाणी त्याला सुटणार, पूर्ण फ्राय होणार.
हा, बरोबर आहे. मला समजलं आताशी. कमी गॅस, हा, बरोबर बरोबर.
आणि सुकी भाजी बनवते मी, रस्सा भाजी नाही बनवत आज, समजलं का?
असं मला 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 काय वाटलं माहिती का?
हा हा,
मला वाटलं तू रशाची भाजी बनवती.
नाही सुकी बनवते आज, कंटाळा आला रस्सा भाजी खाऊन खाऊन, त्याच्यामुळे सुकी भाजी बनवते.
हा, ते पण आहे. मी माझ्या मनातलं बोलली तू.
तुमच्या मनातलं काय होतं?
मी रसा भाजी खात होतो ना इतके दिवस.
आता रस्सा भाजीला परत मला मसाला काढावा लागेल. मनातलं बोलताना तर तुम्ही असं मनातलं चांगलं नाही, पहिलेच बोलायचं होतं मला रस्सा भाजी. मला आता वाटलं नाही तुमच्या मनात काय चालू आहे म्हणून.
मला वाटलं रसा भाजी बनवती, पण ते अंगाला रसा.
पाहिलं आता हे मनातलं, आता या मनातलं मला कसं कळन बरं? मी पहिल्यांदा सुकी बनवत होती, म्हटलं आज सुकी बनवू चपाती, त्याच्यामुळं ज्वारीची बाजरीची भाकर नाही, सुकी भाजी खाऊन तर बघा ना, कधी कधी खायची, काय नाही एवढं.
<laughs> हा,
हा, तर तुमच्या मनातलं चाललं होतं की रसा भाजी बनवती काय,
बरं चालेल. <laughs> अगं मला वाटलं का तसं, काय करणार त्याला.
असं मनाला थोडंसं हे करा, कंट्रोल करा मनाला खाण्याबद्दल.
पण ऐक ना, त्याने जाड होत नाही माणूस.
हा बस करा, मी काय एवढी जाड नाही, रोज जाडीच्या धमक्या देऊ नका मला.
<laughs> मला तू जाड झालेली आहे.
म्हटलं जाड नाही नाही, जाडीच्या धमक्या देऊ नका, परत सांगते मी, एवढी जाड नाही ते मला.
नाही, जाड होत चालली तू.
नाही नाही नाही, सगळे सांगतात मला बारीक जाड.
आता पातळ झाली ती, पण जाड होशील परत.
हा झाली मग झाली. नाही नाही, एवढं ड्रेस तसा आहे ना तुम्ही हे बघा.
नाही नाही, ड्रेस तसं नाही.
अच्छा एक गपरा बोलली ना तुम्हाला मी. हा, इथं रोज जाडीच्या धमक्या देऊ नका मला, जाड होशील जाड होशील.
<laughs>
हा काहीच नाही, कुठंच काही नाही, कुठंच काही नाही, समजलं का?
अगं परत काय आहे माहिती का,
आणि मी कुठंच जाड होत नाही, काही नाही. एक दिवस सुकी भाजी खाल्ली म्हणून जाड होईल मी, आणि पातळ भाजी नाही होत का मग?
होत असतं तसं. एक नाही, सगळं ऐकायचं असतं माणसाने.
कधी कधी नाही ऐकायचं मग.
कधी कधी नाही ऐकायचं.
हा नाही ऐकायचं.
का का नाही ऐकायचं?
चपाती बरोबर तेच चांगलं लागेल, तुम्ही थोडंसं ऐका, थोडंसं काहीतरी हे करा, समजलं का? चपाती बरोबर तेच चांगलं लागेल लवकर.
पण ऐक ना, याच्यात आहे ना मेथीची भाजी पण टाकून भाजी लागते हा चांगली.
हो, चिकनमध्ये मेथीची भाजी पण तुम्ही जर मला कमेंट करून सांगता तर मी नक्कीच मेथी आणि चिकन बनवून खूप भारी बनतं.
आणि काय, अरे बाप रे बाप, ते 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 तर लय भारी, एक नंबर.
मटन आणि मेथी तर खूपच खरंच हा खूप खूप भारी बनतंय.
अंगाला रस्सा ठेवायचा फक्त.
हा
अंगाला रस्सा म्हणतात ना त्याला? कशाला काय म्हणतात त्याला?
मला नाही माहिती अंगाला रसा काय बोल, अंगाला अंगाला हे काय
अंगाला रस्सा म्हणजे चिकनच्या म्हणजे घट्ट थोडस.
म्हणजे थोडासा रसा असं बोला ना, अंगाला रसा काय
हा, थोडासा रस्सा. अंगाला रस्सा म्हणतात का काय म्हणतात त्याला?
मला नाही माहिती अंगाला कुठं काय बोल, अंगाला काहीच बोलत नाही.
म्हणजे याला थोडासा रस्सा ठेवायचा असं.
हा आता थोडं 5-10 मिनिट राहू द्या. हा आपोआप शिजते ते, एकदम व्यवस्थित होते.
हम्म.
फक्त 10 मिनिटं कंट्रोल करा, समजलं? चला आपण 10 मिनिटांनी.
कंट्रोल काय कंट्रोल, मला कंट्रोल रातभर पण कंट्रोल राहतं, तसं काय नाही.
हा काय म्हणजे रातभर तुम्ही तर कितीकच भांडणं करताना उशीर झाला स्वयंपाकाला.
नाही माझा तर
मी आल्या आल्या जेवणाला लागली माहिती आहे तुम्हाला, आल्या आल्या सगळ्यात पहिले मी जेवणाला लागली.
हा, मग चांगलं. बरोबर नाही, तसं धाक पाहिजे ना.
हो ना, तसंच धाके आता काय करणार धाक.
मग धाक पाहिजे तरच चालतं, नाही तर मग फायदा नाही.
हो का? आणि बाहेरचं तुम्हाला कधी टाइम
टायमावर जेवण पाहिजे तर शरीर चांगलं राहतं, नाही तर मग जाड होतं माणूस, ध्यानात ठेव जरा.
दोघं जण खेळतात ना तुम्ही?
बालाचं नाव काय आहे?
माई.
माई माई.
माझा छोटा भाऊ येतो.
छोटा भाऊ आहे ना?
हा.
अरे बाप रे बाप.
एक तिकला तिकला बघतोय तो.
काय?
अरे तिकला तिकला बघतोय तो.
तिकडे बघतो.
तिकडे बघतो.
त्याला सांग ना, तुझ्या तुझ्या माझ्याकडे बघ असं.
अरे माझ्या जवळ कोकण. अरे तिथं तिथं.
त्याला नाही कळत पिल्लू अजून तिकडे बघायला. अरे थांब.
आता त्याला नाही कळत ना बाळा.
काय दादा?
पप्पी घेतो काय रे?
अरे माझं बाळ एक्सरसाइज करते दादा, तू काय करतो रे सोन्या? हा? अरे देवाले.
अरे तू मागोय, तू मागोय.
जसं पिलू करेन तसंच करत.
आई बॉडी बनवू माझी.
बॉडी बनवतो.
व्यायाम करू राहिला तू.
बॉडी बनवतो. हा बनव. आई बाबा, अरे बाबा.
अरे तसं नाही रे. <laughs>
काय बॉडी बनवणं चालली गे बाई माझ्या बाळाची. आणि माझी मम्मा, माझी मम्मा, माझी मम्मा, माझी मम्मा, म्हणजे सोनं. दादा, दादाला खेळू दे.
हे खालू आई.
माझे सोनं, माझ्या बाळ, माझ्या राजा.
अरे.
दोन्ही दोन्ही पण पोरं आहे. कुकुताई वय.
माझी कोकोताई, माझा किटू दादा, माझी
कुकुताई.
आई काळाची देऊ नको, तोंडाची दे.
कोकोताई, माझा किटू दादा. कानाची नको.
अरे मला कोको
हा.
हा.
अरे एक
कोकोताई हसली नाही, कोको कोकोबाला हसला नाही.
पुसू मी त्याला.
मी पुसते बाई, तुम्ही नका पुसू.
हा.
आली.
त्याला पुसतो तू.
<laughs> मी पुसते ना सोन्या रे, राहू दे.
अरे पुसला मी आई.
पुसलं.
तेव्हा ते तो त्याच्या हाताने पुसरायला.
अरे तो नाही घातला का?
त्याच्या हाताने पुसरायला तो.
दादा केस नको, दादा केस नको दादा. किटू दादा बघ, माझ्या केस नाही वाढत, तू केस नको उडू हा दादा. किटू दादा कधी बस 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 बस.
ए, कोक्या.
हा, बस झालं, बस झालं, चला.
बस बाळा. बघा, अरे बाबले, माझा राजा, माझा माझं सोनं गो, माझा राजा हो.
आला का? तो तिकडे कोक्या खेळत होता.
नाही, सर्दी झाली ना.
सर्दी.
दादाला झाला बघा.
तो सर्दी झाल्यावर ना चिडचिड.
चिकन बघा, दुधीत टाकून किती भारी झाले वरतून. बघा.
पण सेंट चांगला यायला लागला बरं का.
हा बघा. एवढं भारी बनवले बघा.
हा, बरं झालं. हा, मग याला म्हणतात अंगाला रसा.
हा, दुधीमध्ये असं तुम्ही पण हा, मग हे बघा.
हा.
हे बघा.
दाखवायचं.
दादा ए थांबा, तुम्ही तिकडेच राहा ना, थांबा ना.
किटूला दाखवायचं काय?
दादा, तू खाशील ना बाळा?
आई होई फाय.
फ्राय झाली सोन्या, खाशील ना तू आज?
हा.
भात बरोबर मुगाची खिचडी बनवली ना मामा तुम्हाला. हे बघा, डाळीची एवढी मस्तपैकी.
गरम गरम बनवली आहे ना? अरे बाप रे बाप, भारी.
गरम गरम आहे आता.
चिकन दे बाबा.
खातात ना दादा आज?
चिकन पण कधी देईन तुला.
थोडं खा मामा, दुधी टाकली. एक एक टेस्ट करायची. माझ्या बाळाला पण सर्दी झाली, सगळ्याला सर्दी आहे, लहान बाळा.
थोडं जातो.
चाकू गरम आहे ना दादा. चाटून माझं बाळ चाटून पाहत होता.
ते वातावरण चेंज झालं ना, तर त्यामुळं सर्दी खोकला.
अरे ते चमचे आपल्याला घेऊन.
चाटून पाहत होता. कोणी शिकवलं दादा चाटून पाहायचं? हं? चाटून पाहता बाबानी.
बाबानी.
देवा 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 देवा, बाबानी पूर्ण हात लावला असता ना तुमच्या नादानी, असं बाबाने शिकवलं.
<laughs> मग कधी मीठ तुरट खारट काय असेल तर.
हा बस माझ्या लेकराला चाटून चाटून पहा ना आता, आता पहा ना.
नाही पाहिजे मला पप्पा.
आता
नाही
हा, बघ बघ.
काय आता खतम.
पाहिजे मला. खतम.
खतम.
आणि आग गेली नाही.
आग गेली. हा, तर आता आम्ही मस्तपैकी आता देऊ का?
आता दे म्हणा आई.
आता चाटून पहा, आता पहा, थांबा. घ्या बोटाला. हा चाटा. काय गरम होतं?
चाट बरं.
एवढं नव्हतं गरम दादा,
अरे ते
आग घातली आहे म्हणा.
<laughs> गरम लागलं असेल त्याला, त्याला गरम लागलं असेल पण.
एवढं नव्हतं राजा. एक बुंदला काय तिखट गरम. बरं मी बघा आता लयच हा थंड आहे बघा आता.
आई गम गम.
हा आता कसं झालं? तिखट आहे जास्त.
नाही, तिखट नाही ते.
ओके.
अरे देवा, केस होता हो माझ्या बाळाचा इकडं माझ्या अंगावर.
ते केस, तुझा केस धरला त्याने केस.
हा ना, माझ्या बाळाला केसमुळे तसं बोललं नाही तर तसं नाही करत.
आई पाणी, आई आई पाणी.
पाणी बरोबर बरोबर पाणी.
आणि याच्यावर दे.
बरं मी देते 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 रे दादा.
बॉटल बनवून बॉटल.
बॉटल मधलं.
बॉटल खोल पप्पाची.
पप्पाची बॉटल, पप्पाची बॉटल कशाला राजा?
पप्पाची बॉटल ना घेऊ.
पप्पाची.
पप्पाची बॉटल नंतर धुतली नाही असं.
ग्लासमध्ये प्यायचं.
हां, ग्लासमध्ये प्या. आता झालं मस्त जेवण. आता मस्त मी आता कपडे काढते पहिले, मॅक्सी घालते, जेवायला बसते आणि जेवायला बसू. यांना वाढून देते सगळ्याला, मी पण जाते जेवायला. आणि आता आम्ही आता हा ब्लॉग थांबा, माझ्या बाळाला पाणी प्याऊ द्या. अरे बापरे, दादा वरून नाही प्यायचं, तोंड लावून पाणी प्यायचं हा दादा.
नाही, त्याला शिकवलेलं वरून पॅन प्यायचं.
हां, असं नका शिकायचं तुम्ही, मी शिकवलं मी शिकवलं. तोंडात लावलं आणि पाणी चांगलं असतंय दादा, तोंड लावून पिया. हां, वरून नाही प्यायचं कधी. काही पण नका शिकवतो असं, काही पण वेड्यासारखंच चांगलं नाही.
नाही नाही, तसंच शिकवलं होतं.
वरतून नाही प्यायला लावायचं, वरतून पाणी पिणं चांगलं नसतंय. परत सांगते तुम्हाला मी, असं नका करू माझ्या बाळाला. तरी मी म्हटलं आज कसं काय वरतून पिते दादा. वरतून पाणी नाही प्यायचं, तोंड लावून पाणी प्यायचं. हा, तोंड लावून पाणी पिणं चांगलं असतं बरं शोना, वरतून नाही प्यायचं. हा, आपली आपली बॉटल स्वतः.
पप्पाला उठून भेटतो पाणी.
पप्पा पप्पा जाऊ दे, पप्पाला सांगते मी, वरतून नाही प्यायचं.
आणि बाबा, बाबा पण वरून पितात ना पाणी?
बाबा पण नाही, माझं बाळ मी तोंड लावून पिते बाबा, ग्लासाला तोंड लावून प्यायचं.
बरं प्या तू.
दादा सांडलं रे, सांडलंय.
आ असं.
तर चला आता आम्ही हा ब्लॉग, आता कोकोला सर्दी तुम्हाला सांगितलंय, सगळ्याला सर्दी. मी जाऊन आता हो
आई माझ्यासाठी तुला सर्दी नाही.
माझ्या दादाला पण सर्दी, मला एकटीला सर्दी नाही आणि पप्पाला सर्दी नाही, बाकी विशालला सगळ्यांना सर्दी.
हा.
तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक
अरे बाप रे बाप.
आणि खूप खूप
ते पेन द्या.
आणि सबस्क्राईब खरोखर करा.
प्रेम द्या.
जर खरोखर करा,
खोल करा बर्थडे. आमच्या बर्थडेला नाही घेऊ ते.
आमच्या बर्थडेला डायरेक्ट केक घेऊ, नाहीतर मग तुम्ही
आई
हा.
जर
कोणतं घेऊ?
कुठलं
Pink, yellow,
Chocolate chocolate.
Yellow घेऊ
chocolate नाही, चॉकलेट नाही, हा पिंक.
मग पिंकवाला. बरं दोन्ही पण घेते, टेन्शन घेऊ नका.
आणि एक पप्पाला, एक बाबाला,
बरं बरं, दोघाला घेते, पप्पाला घेते आणि बाबाला घेते. तुम्ही ताण घेऊ बाई, तुम्हाला तर सगळंच घेते गण्या का, तुम्हाला
एक मला.
<laughs> तो लय हुशार आहे तू.
सगळंच आहे. हा सगळं घेते तुम्हाला.
आई चला.
चला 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 आता कोकोकडे चला चला. तर bye, good night. Good night करा.
Bye, good night.
धंदा bye.
Bye, good night.
धंदा बाय.
<laughs>